मिरज तालुक्यातील माधवनगर येथे शक्तीपीठ महामार्ग मोजणीस आलेल्या अधिकाऱ्यांना बाधित शेतकऱ्यांनी पळवून लावले. याविषयी सविस्तर माहिती अशी की, माधवनगर, तालुका मिरज येथे आज शक्तीपीठ महामार्गासाठी अधिकारी मोजणीस आले होते. या अधिकाऱ्यांना शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी पळवून लावले. यावेळी महामार्ग बाधित शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेकवेळा प्रशासनाला शक्तीपीठ महामार्ग रद्द करा अशी विनंती करूनही प्रशासन ऐकायला तयार नाही, अशी तीव्र भावना शेतकऱ्यांमध्ये दिसत होती. यावेळी शेतकरी संतप्त झालेले दिसत होते. शेतकऱ्यांचा संयम सुटण्याच्या अगोदर प्रशासनाने निर्णय घ्यावा आणि शेतकऱ्यांना त्रास देण्याऐवजी सरकारलाच शेतकऱ्यांचे दुःख सांगावे, अन्यथा शेतकऱ्यांचा संयम सुटल्यास प्रशासनाशी संघर्ष करावा लागेल, अशा तीव्र भावना शेतकऱ्यांमध्ये दिसत होत्या. प्रशासकीय अधिकारी व बाधित शेतकरी समोरासमोर आल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.